हंगासर एक कोणीच पेडणेकारांनी असलो प्रोजेक्ट येवचो की एखादो कॅसिनो गॅमलिंग सेंटर अशी कोणीच मागणी करू खंयच्या खामदारां ह्या पहिलीच्या मंत्र्यान मागणी करू नसली तरी हो प्रकल्प लादलो होता ह्याचे परिणाम आमच्या पेडणेकरांचे कसे जातले हे तुमका किती दिसता नमस्कार खरे म्हणजे आज पेडण्याचा एक ज्वलंत प्रश्न झालेला असा तो आमच्या धारगळी एरिया धारघर डेल्टीन कॅसिनोज येतात आणि हॉटेल्स येतात किती खूप आम्ही खबरी ऐकतात आणि खरं म्हणजे ते ऑलरेडी ते डिक्लेअर झालेले असतात खरं म्हणजे ही कमांड एरिया दिसता ही कमांड एरिया सध्या आमचं सरकार सदच म्हणत शेतीसाठी उत्तेजित करता लोकांना सगळ्या पुढे सारा म्हण सांगता तरी म्हणजे आनंदाची गोष्ट असा कारण आम्ही शेतकरी शेतासून आज वयर सरलेले असतात देवाच्या कृपे आणि सरकारच्या कृपेन खरं म्हणजे आमच्याकडे सर एक तिळारी सारखं प्रोजेक्ट येऊन पाणी सगळ्या गावागावाने पावपाचा प्रयत्न केला जे सरकारनं इतले बरे कार्य केले असताना हेच yes, जे आमचे कमांड एरियामध्ये जी दौरली शेतीसाठी ती जर आज तो दुसऱ्या कमर्शियलासाठी योग्य नाही खरं म्हणजे म्हाका खात्री असा किती तरी हे सर तरी गडबडी असा पहिली हांव ब्लेम करू सोता आमच्या सध्याच्या आमदाराचेर तो जे एक मेंबर असता जे आ, कमांड एरियेच्या हातून जे मेंबर असतात त्यांनी कसे हे परमिट केले त्यांनी हे लोकांच्या नजरेक किद्याक हाडूक ना खरे म्हणजे ही इतकी सुंदर एरिया असा तुम्ही असे जर पैशात जर तुम्हाला देऊ दिसतले हे इरिगेशनचे हे दिसतं पाण्याची सोय असे आणि सगळ्यात महत्त्वाची असं आमच्याकडे हॉस्पिटल असं ते सगळे असताना इतकं जवळ असताना फाल्या जर कॅसिनो सारखी परिस्थिती येली जे आज जी मांडवी सायडीक संध्याकाळची जी गर्दी जाता आणि जी वाताहत जाता ती वाता थंयसर जातली कशा न, ना कशा उरून so, सो म्हाका खात्री असा म्हजो आमचो जो सरकार आसा हेचेर विचार करतले पुनर्विचार करतले आणि जो ह्या डेल्टीन प्रकल्प येवन जो, जो, जो आमचो एक एक आमकां सर्वनाश आमच्या समोर दिसता तो तरी थांबयतले ह्याच्यात म्हाका खात्री असते प्रश्नांचे उत्तर खरें म्हणजे देणं म्हणजे खूप भयानकच आसा कि्याक प्रश्न तुम्ही विचारला सरकारा बरं मागणी न करता जर दिले तर हे आमक दिले खरं म्हणजे आम्ही सरकाराकडे खूप किंवा मागतात पहिली गोष्ट म्हणजे आमच्या पोटासाठी आमच्या एम्प्लॉयमेंट मागतात जर जीएमआर काय स्टेटस ना आमचे टॅक्सी कर भाव अक्षरशः जे आमक काउंटर दिले ते काढले गेले आणि त्यांची अक्षरशः इतकी हालत आोन महिन्यापासून ना ब्लू राबलू एक एकतरेचे इंटरनॅशनली फेमस जाऊन ब्लू कॅप दिला त्याची आज अवस्था किती असते तसेच आयुष हॉस्पिटला सारख्या जा, हातून आमच्या खंय जागो असा खरे म्हणजे हे सगळे गोष्टी आम्ही सरकाराकडे मागलेले आणि त्या आमकां कमिटमेंट दिले आम्ही दिता म्हणून पण हे न करता न मागता जर खरंच आमचा देऊ सोदता ते कॅसिन तसेच आम्ही एक रवींद्र भवन आम्ही मागलेले आमका एक धारगळीन एक रवींद्र भवन जेणे त्यांनी फायदो झाला आणि मला खात्री आहे ते सरकार देतलेच याच्याबद्दल प्रश्नच ना पण ती गोष्टी पहिले जे प्रायोरिटी असतात जे आमची संस्कृती पेडणेकरांची आता ही जत्रा दोरपासून प्रयत्न ती दिवस जाग्यावर येतात ते नवीन चेंजीस असलेले जे वस्तू देतात हे सरकार आमचा नेते विचार करतो आणि म्हाका खात्री असा जे आता सद्या आमचे डॉक्टर प्रमोद सावंत जे आज पालकमंत्री आसात ते हेचे विचार करतले आणि कॅस्टिनो सारखो जो प्रकल्प जो आमक लादैल जातलो ह्या कंपनी कडल्यान त्याच्यासाठी काहीतरी विचार करून आम्हाला आमचं स्टेटस दवरतले खात्री नमस्कार सध्या आम्ही आसात धारगळ सुके कुळण हांगासर आणि हसर एके साडीन मोपा विमानतळाचे लिंग रस्तो वयता दुसऱ्या सायटीन आमकां आयुष हॉस्पिटल दिसता आणि वाटेन आमकां जो कमांड एरिया म्हणजे जी तिळारी उदके जे कालवे आसा ते कालवे दिसता आणि त्या कालव्याच्या साटिकूच आमकां ही जी ग्रीनरी सामके बऱ्यापैकी निसर्ग दिसता त्या निसर्गाच्या सांधियात आमदारान किंवा आमदारांच्याच मंत्र्यान हांगासर गॅमलिंग झोन जाय कॅसिनो येवपाक जाय अशी मागणी करूंक नाशिल्ली पण त्या काही बिगर गोमंतकी हांगासरली जागा विकत घेऊन सरकाराच्या सहकार्यान हांगासर गॅम्लिंग झोन हाडपाचो यत्न सुरू जाल्लो असा आणि सरकारानय तांकां परवानगी दिला गॅमलिंग झोना सारकी संस्कृती आमच्या पेडणेकरांची ना पेडणेकर भारतीय संस्कृतीचे जतन करतात आज मेरन पेडण्याच्या नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आपले जमनी सरकारक प्रकल्पासाठी वेगवेगळ्या वेग प्रकल्पांसाठी दिले ज्यां रस्ते आशिल्ले मोपा विमानतळ असूयत मागीर आयुष हॉस्पिटल आसू येत किंवा इलेक्ट्रॉनिक सिटी असूयत अशे वेगवेगळे वेग वेग जागो सरकारा खाती शेतकऱ्यांनी दिले आणि पण त्यांना न्याय तरी मेळो त्यांज मेरन कसल्याच प्रकारचा न्याय मिळू ना कमांड एरियात आशिल्ली त्यातून शेत जमीन किंवा कुळागर तयार करप किंवा बागायती तयार करपा करळारेचे उदकय पावले आसा आणि सरकार त्यांना प्रोत्साहन ही ती जागा जी आसा कमांड एरिया ती कमांड एरिया कमर्शियला मध्ये कशी बदल करून सरकारान सरकारन तांगासर कॅसिनो घालपाक परवानगी दिली हो मोठो प्रश्न आसा सरकारान फेर विचार करपाक जाय ही आमची संस्कृती न्ही ज्या पद्धतीने मांडवी न्हंयचेर रातच्या वेळार वडा प्रमाणात गर्दी जाता आणि वेगवेगळे गुन्ह्यो घडतात किंवा आपल्या वडा प्रमाणात गाडयोचे प्रकार घडतात थंय वाहतूक कोंडी जाता तो प्रकार हंगासर कशा पद्धतीने ना हो प्रश्न असा हंगल्ले आमचे थळावे आणि मिशन फॉर लोकलचे राजन कोरगावकर आणि वेळोवेळी आवाज केला जे सुरवातेक हांगासर कॅसिनो येतो अशी जाग कळलेली त्यांना ते स्वतः आयल्ले त्याची मिसेस आयली आणि सुरवातीक विरोध सुरुवातीच्या सुरुवाती काळात इलेक्शना उपरांत सगळे शांत आशिल्ले आणि इलेक्शन झाल्या उपरांत वेगवेगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी ह्या कॅसिनो खातीर परवानगी दिल्ली असा फेर फेरविचार करचो पेडणेकरांच्या जे जीवनाशी किंवा आमच्या संस्कृतीची खेळपास सरकारक किंवा लोकप्रतिनिधी कोणीच अधिकार देऊ जर हे असे चालू रावले किंवा हो कॅसिनो खाती परवानगी दिली ती जर फाटी घेतली ना जे काही लोक रस्त्यार येऊपच्या सुरवातेपासून आता घडणं का घडत असा आणि जागृती आसा असा ह्या सरकारान फेर विचार करचो आणि ह्या कॅसिनो खाती जी परवानगी दिल्ली ती फाटी घेऊची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर